नमस्कार. श्री राम समर्थ. प्रत्येक माणसाला अप्रत्यक्षपणे भगवंताची अथवा आनंदाची गरज भासते. न कळत का होईना तो त्याच मार्गात असतो. हे जरी खरे तरी भगवंताकडे हेतुपूर्वक वळण्यास काहीतरी निमित्त व्हावे लागते. देहाचे आजारपण, पैशाची चणचण, प्रापंचिक अडचण, प्रियजनांचा वियोग, जीवनातील वियोग अथवा जीवनातील विफलता किंवा कसले तरी भय यापैकी एक किंवा अनेक कारणांनी सामान्य मनुष्य भगवंताकडे वळतो. आपल्या संकटात भगवंताने आपल्याला मदत करावी अशी त्याची अपेक्षा असते. त्यासाठी तो भगवंताची पूजा वगैरे करू लागतो. येथे एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगणे जरूर आहे की भगवंत हा कोणी लौकिक हुकुमशहा नाही. त्याची पूजा बरोबर केली नाही, त्याला प्रसाद वगैरे बरोबर दिला नाही, त्याच्या दर्शनाला नियमाने गेले नाही तर तो आपल्यावर रागावतो आणि आपल्यावर प्रापंचिक संकटे आणतो. या व अशा कल्पना साफ खोट्या आहेत. अशा कारणांनी रागावणारा आणि त्रास देणारा तो खरा भगवंतच नव्हे. वास्तविक आपले शुद्ध स्वरूप म्हणजे भगवंत होय. तो आनंद स्वरूप असून आपल्या हृदयामध्ये राहतो. आपण त्याला विसरल्याने जेथे खरा आनंद नाही तेथे म्हणजेच बाह्यवस्तूंमध्ये तो शोधण्याच्या नादी लागतो. बाह्यवस्तू स्वाभाविकपणे धोका देणाऱ्या असल्याने प्रपंचातील संकटे येऊन आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाग येते. तात्पर्य, आपले लक्ष सर्वस्वी बाहेर लागल्यामुळे असून नसल्यासारखे झालेले आपले शुद्ध स्वरूप शोधून काढण्यासाठी नामाची कास धरणे म्हणजे खरे भगवंताकडे वळणे होय. सगुणाशिवाय आपल्या मनाला केंद्रित होता येत नाही, म्हणून आनंद स्वरूपाऐवजी सगुण भगवंताची मदत घ्यावी लागते. काही निमित्ताने मन एकदा भगवंताकडे वळले की नामाचा अभ्यास सुरू करावा. भगवंताच्या कोणत्याही एका नामाचा तोंडाने जप करावा. प्रत्येक माणसास भगवंताच्या एखाद्या रूपाची स्वाभाविक आवड असते. त्याच्या नामाचा जप करणे हे केव्हाही चांगले. पूर्वसंस्कार नसल्याने अशी स्वाभाविक आवड नसेल तर श्रीरामाचा जप करावा, कारण राम म्हणजे ओंकारच होय. प्रथम जपास सुरुवात वैखरीने करावी. वैखरीने जप करण्यास अत्यंत महत्त्व आहे. ही गोष्ट चांगल्यापैकी साधकांच्याही लक्षात येत नाही.
परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चार वाणी आपल्या ठिकाणी आहेत. परावाणी ओंकार स्वरूप असल्याने केवळ स्फूर्तिरूप आहे. पश्यंती वाणी अनुसंधानरूप असल्याने सूक्ष्म देहाला व्यापून आहे. मध्यमा वाणी चिंतन आणि अनुसंधान यांना जोडणारी साखळी असल्याने जड आणि सूक्ष्म यांच्यामध्ये आहे. वैखरी अव्यक्ताला व्यक्तरूप देते आणि गळ्यामधून स्वररूपाने निघून तोंडावाटे शब्दरूपाने बाहेर पडते. एकाच शक्तीच्या या चार अवस्था असल्याने त्या एकमेकींना लागून आहेत. ज्यावेळी एखादा शब्द आपण बोलतो त्यावेळी त्याच्यामागे मध्यमा, पश्यंती आणि परा या तिघींची सूक्ष्म हालचाल असते. असो, आपले सगळे ज्ञान आपल्याला बाहेरून आत घेण्याची सवय आहे. अर्थात भगवंताचे नाम देखील वैखरीने घेऊन आपल्याला परेपर्यंत जाणे जरूर आहे. याचा भावार्थ असा की नुसत्या वैखरीने नाम घेत असता त्याची मूळ स्फूर्ती अगदी सूक्ष्म स्वराने परावाणीतूनच येते. नामाबद्दल मन जसजसे निसंशय बनत जाईल तसतसे नाम आतमध्ये पसरत जाईल आणि ते सर्व वाणीतून चालल्याचा अनुभव आपोआप येईल. पहिल्याने जपाची संख्या ठरवून रोज तितका जप माळेवर करावा. रोज नियमाने जप व्हावा एवढाच संख्या ठेवण्याचा हेतू असतो. जप माळेशिवाय करता येत असेल तर तसा करावा. जपाची वेळ, जागासुद्धा शक्यतो ठरलेली असावी. तरी हे बंधन मोठे महत्त्वाचे नाही. कंटाळवाणेपणे जप करू नये. आळसाने, प्रवासात, सुखाच्या प्रसंगात अथवा आजारीपणात जप सोडू नये. त्याचे बंड मात्र करू नये. रोजच्या नियमाच्या जपाशिवाय दिवसातून जेव्हा जेव्हा सवड मिळेल त्या त्यावेळी जप करावा. नामस्मरण, सदाचरण, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताला शरण अशी नामसाधनेची चार महत्त्वाची अंगे आहेत. नामस्मरणाइतकेच सदाचरणाला महत्त्व आहे. नामाचा अभ्यास करणाऱ्याने माणुसकीला शोभेल असे वागायला हवे. त्याचे आचरण सर्व दृष्टींनी नीतिधर्माला अनुसरून हवे. मनात आले तरी शरीराने दुष्कर्म न होईल एवढी जबाबदारी बाळगावी. दुसऱ्याला फसवून पैसा घेणे, अनिर्बंध कामवासना भोगण्याच्या मागे लागणे, दुसऱ्याची उगीच निंदा नालस्ती करणे, वाईट खाणे व पिणे आणि दुर्वाक्ये बोलणे या गोष्टी नामधारकाने सोडल्याशिवाय गत्यंतर नाही. तसेच एखाद्याच्या हातून विशेष पापकर्म घडले असेल तर ते त्याने मनाने भगवंताला निवेदन करावे आणि पुन्हा आपल्याकडून घडणार नाही अशी खबरदारी बाळगावी. नाम घेणारा मनुष्य अत्यंत सदाचरणी पाहिजे, कारण नामात गुप्त असणारी भगवंताची शक्ती अंतःकरणात प्रगट होण्यास विकारच आड येतात. विकार वासना रूपाने व्यक्त होतात.
प्रथमावस्थेमध्ये सामान्य मनुष्य आपल्या वासना भगवंतावर लादतो. भगवंताने त्या तृप्त केल्या तर त्याच्याशी संबंध राखतो, नाहीतर तो तोडतो. वासना पूर्ण करण्याच्या अनेक साधनांपैकी भगवंत हे एक साधन समजले जाते. नामाचा अभ्यास चालू केल्यावर हे बरोबर नाही हे आपोआप कळू लागते, तरी पण वासना काही सुटत नाहीत. म्हणून येथे शिकण्याची गोष्ट अशी की भगवंत आपला मालक आहे असे समजून आपल्या वासना तृप्त करण्याची प्रार्थना त्याला रोज करावी. मागावयाचे तर भगवंतापाशीच मागावयाचे. तो देईल अगर न देईल, दिले तर बरेच झाले, पण न दिले तर त्याच्याच नावाने रडावे. काही केल्या त्याला सोडू नये, अशी वृत्ती शरणागतीचे पहिले चिन्ह समजावे. भगवंत माझ्यासाठी आहे अशी भावना असल्याने त्याने आपल्या वासना पुरवाव्यात असे मनापासून वाटते. आपल्या वासना पुरवल्या तर आपण पूर्ण आनंदी बनू अशी प्रामाणिक श्रद्धा असते. नामसाधनेच्या दुसऱ्या अवस्थेत पदार्पण केल्यानंतर ही श्रद्धा डळमळू लागते. आपल्याला हवे ते भगवंताने विना तक्रार पुरवावे हा आग्रह धरणे वेडेपणाचे आहे. आपल्या वासना तरी कुठे धड आहेत? मनात येणाऱ्या सर्व वासना जर भगवंत पुरवू लागला तर आपले जीवन अधिक दुःखमय बनेल. आपण त्याचे नाम घेतो म्हणजे जणू काय त्याच्यावर उपकार करतो असे समजून त्याच्यापाशी वासना तृप्तीचा हट्ट धरणे हे देहबुद्धीचे किंवा अज्ञानाचे लक्षण आहे. खरे म्हणजे आपल्या वासनाच भगवंताच्या आड येतात हे आपल्या लक्षात येत नाही. हे लक्षात येऊ लागले की अंतःकरण शुद्ध होण्यास प्रारंभ झाला असे समजावे. वैखरीने नामाचा चांगला अभ्यास झाला म्हणजे तोंड बंद असून जीभ व ओठ न हलवता आतमध्ये नाम चालू राहते. पुष्कळ वेळा आतल्या आत जीभ थोडे हलते आणि गळ्यात म्हणजेच आवाजाच्या पेटीमध्ये नामाचा स्पंद अनुभवास येतो. वैखरी तर नाही पण मध्यमा सुरू झाली नाही असे हे नाम असते. थोडा वेळ तोंड बंद करून नाम चालले की बंद पडते. तोंड उघडून वैखरीने जप केला की पुन्हा तोंड बंद करून ते चालू होते. वैखरीने नाम घेत असता त्याकडे विशेष लक्ष द्यावे लागत नाही, पण तोंड बंद करून नाम सारखे चालू ठेवण्यास अधिक लक्ष द्यावे लागते. हाच चित्त नामामध्ये केंद्रित होण्याचा आरंभ होय. असे जरी झाले तरी मन आपल्या मार्गाने नाना तऱ्हेचे विचार करीत भरकटत असते. नामाचा अभ्यास आणखी वाढवल्यास नाम मध्ये मध्ये चालू राहते. जड आणि सूक्ष्म यांना जोडते म्हणून ती मध्यमा. ओठ आणि जीभ यांची मुळीच हालचाल न होता इतकेच नव्हे तर आवाजाच्या पेटीमध्ये अत्यंत सूक्ष्म स्पंदने होऊन जे नाम चालते ते मध्यमेमध्ये चालते. आपल्या मेंदूमध्ये जे वाणीचे केंद्र आहे तेवढेच काम करीत राहिल्याने मध्यमेत चालणारे नाम डोक्यात चालते असे आतमध्ये समजते.
अशा रीतीने चाललेले नाम अधिक खोल गेलेले असल्यामुळे शरीराच्या उठणे, बसणे, खाणेपिणे, येणे जाणे वगैरे सामान्य हालचाली होत राहिल्या तरी नामात खंड पडत नाही. अर्थात पुष्कळ बोलल्यावर थकवा येऊन मनुष्य जसा गप्प बसतो त्याप्रमाणे मेंदूतील वाणी केंद्राला थकवा आला की नाम आपोआप थांबते. तरी ज्यावेळी नाम चालू असते त्यावेळी त्याच्या सहवासाचा अनुभव येतो. या सहवासाचा एक विलक्षण परिणाम असा दिसतो की अंतःकरणामध्ये ढवळाढवळ सुरू होते. वासनांना दाब बसून त्या बंड करून उठतात. आत एक द्वंद्व निर्माण होते. वासना जीवाला एकीकडे खेचते तर नाम भगवंताकडे खेचते. आपण नाईलाजाने वासनांच्या मागे खेचलो गेलो तरी ज्या वासना नीतिधर्माला आणि माणुसकीला धरून नसतात त्यांची लाज वाटू लागते. आपल्या दोषांची तीव्र जाणीव होऊन आपण खरे चांगले नाही हे मनाला पटते. वासनेशी होणाऱ्या झटापटीत पुष्कळ वेळा हरल्याने भगवंताला शरण गेल्याशिवाय उपाय नाही ही खात्री होते. मी भगवंताचा आहे, मी त्याचे नाम घेतो म्हणून त्याला शोभेल असे वागणे मला जरूर आहे अशी भावना निर्माण झाल्याने कर्तव्याची जागृती येते. जगाला सुधारण्याच्या नादी न लागता आधी स्वतःला सुधारले पाहिजे हा विचार पक्का होतो. घरादारात, नोकरी चाकरीत, व्यवहारात आणि समाजात आपले कर्तव्य मनापासून करून राहिलेला वेळ नामस्मरणात जातो. मध्यमेमध्ये चालणारे नाम आतल्या आत ऐकण्याचा अभ्यास झाल्यास थोडा थोडा मनाचा लय लागतो. त्याने तात्पुरती का होईना जीवाला विश्रांती मिळते. भगवंताच्या मार्गामध्ये मुक्कामाला पोचण्यासाठी स्वतःची तळमळ, तिच्यापोटी जन्मास येणारी शरणागती आणि भगवंताची कृपा या तीन गोष्टींची जरुरी असते. मला भगवंत हवा अशी थोडी का होईना तळमळ निर्माण होणे हे भगवंताच्या दयेचे लक्षण आहे. पण आपण त्याला शरण गेल्याशिवाय त्याच्या कृपेचा खरा अनुभव येत नाही. मी खरा नसून तूच खरा आहेस. तुझ्या सत्तेने जसा मी जगतो त्याचप्रमाणे जगातील सर्व घटना घडतात अशी आतून खात्री वाटू लागणे हे शरणागतीचे पहिले पाऊल आहे. खरे पाहिले असता भगवंताच्या सत्तेनेच जगातील यच्चयावत हालचाली घडत असतात. नामाचा सहवास घडू लागल्यावर ही जाणीव आपोआप निर्माण होते. तिला भाव असे म्हणतात. भाव म्हणजे भगवंताविषयी अस्तित्वबुद्धी. भगवंत आहे हे ज्याला खऱ्या अर्थाने पटू लागले त्याच्या मनात नामाचे अनुसंधान आपोआप राहू लागते. अनुसंधानाच्या तीन पायऱ्या आहेत. चिंतन, निदिध्यासन आणि प्रेम अशा तीन अवस्थांनी अनुसंधान पक्व होत जाते. चिंतनामध्ये जागेपणी भगवंताचा विचार टिकतो आणि तोही मनाच्या वरवरच्या थरावर असतो. निदिध्यासामध्ये तो विचार मनाच्या खालच्या थरात घुसल्यामुळे जागेपणीच काय पण झोपेतसुद्धा कायम राहतो. मनाच्या सर्व हालचाली त्याच विचाराने व्यापून गेल्यामुळे काही सुचत नाही.
आणि प्रेमामध्ये मनाचे स्वरूप आमूलाग्र बदलून जाते आणि त्या विचाराला तद्रुपता येते. अनुसंधान ही कला आहे आणि ती अभ्यासाने साध्य होणारे आहे. चिंतन व निदिध्यासन चालू असताना नाम डोक्यातून हृदयात उतरते. हृदयात नाम उतरले म्हणजे ते पश्यंतीमध्ये शिरले असे समजावे. पश्यंती वाणी अर्थरूप असून मध्यमेच्या मानाने तिचा विस्तार फार मोठा आहे. सामान्यतः मनन मध्यमेमध्ये चालते तर चिंतन पश्यंतीमध्ये चालते. पश्यंतीमध्ये नामस्मरण सुरू झाले म्हणजे नामाच्या शब्दाकडे लक्ष आपोआप कमी होते. एकीकडे आतमध्ये नाम चालले आहे अशी स्पष्ट जाणीव राहून व्यवहारातील ओघाने येणारी कर्मे कर्तव्यबुद्धीने होत असतात. इतकेच नव्हे तर घडणाऱ्या प्रत्येक घटनेमध्ये भगवंताची सत्ता कार्य करीत आहे असे मनापासून वाटते. रोजच्या जीवनात घडणाऱ्या कमी जास्त गोष्टी अशाच चालायच्या. त्यांच्याकडे सर्व लक्ष घालून आपली शक्ती वाया घालवण्यात अर्थ नाही अशी पक्की खात्री झाल्याने भगवंताचे अनुसंधान न तुटण्याचा उपाय शोधला जातो. हा अभ्यास चालू झाला म्हणजे नामधारकाला साधक असे म्हणतात. हृदयातील नाम खंड न पडता शक्य तितके अधिक काळ चालावे म्हणून साधक मानसपूजा करतो. मानसपूजा हा कल्पनेचा विलास आहे. आपल्या हृदयात आपली इष्टदेवता प्रत्यक्ष आहे अशी कल्पना करून तिची मनापासून पूजा करणे आणि मी त्याचा आहे अशी जाणीव रात्रंदिवस जागृत ठेवणे हे अनुसंधानाचे मर्म आहे. पश्यंतीत नाम घेण्याची युक्ती साधली तरी मनातील विकार व भगवंताशिवाय इतर विचार सर्व नाहीसे झालेले नसतात. म्हणून विचार विकारांना आवरून आपले नाम स्थिर राखून आणि भगवंताच्या मूर्तीला घट्ट धरून व्यवहारातील कर्मे योग्य रीतीने करण्यास मोठी सावधानता लागते. सुरुवातीला व्यवहारातील कर्मांच्या गुंतागुंतीत उतरले की नाम विसरून जाते आणि आपण भगवंताचे आहोत याचाही विसर पडतो. असे न होण्यास अर्थात व्यवहाराचा परिणाम होऊन नामाच्या चिंतनात व्यत्यय न यावा यासाठी साधक अधिक शरणागती मागतो. शरणागतीची बुद्धी होणे हीच मुळी भगवंताची कृपा आत उतरल्याची खूण आहे. त्या कृपेचा अधिक प्रभाव अनुभवास येण्यास साधकाला सर्व बाजूंनी शरणागत व्हावे लागते. तो म्हणतो, भगवंता, माझा पैसा, माझं घरदार, माझी माणसे, माझी विद्या, बुद्धी, शक्ती, युक्ती सर्व काही तुझी देणगी आहे. तुझ्यामुळे मी आहे. तुझ्याशिवाय मी जगू शकणार नाही अशी माझी वृत्ती बनव. या अवस्थेत साधकाला नित्यनियमाचे विशेष महत्त्व असते. रोज अगदी नियमाने अभ्यास केला तरच नामाचे ताजेपण टिकते आणि मानसपूजा देखील मनासारखी होऊन समाधान वाटते. हृदयात सुरू झालेले नाम तेथे स्थिर झाले की निष्ठा निर्माण होते. निष्ठा ही भाग्यवंताचे लक्षण आहे, कारण अंतःकरणात नाम स्थिर होणे म्हणजे भगवंताच्या उंबरठ्यात पोचणे होय.
भगवंताच्या सत्तेने आपले जीवन चालते असे वाटणे हे भावाचे लक्षण, तर त्याच्याच सत्तेने मी जगतो, त्याच्याशिवाय मी असूच शकत नाही असे निःसंशय वाटणे हे निष्ठेचे लक्षण. भगवंताशिवाय जगणे म्हणजे जिवंत असून मेल्यासारखे असल्याने सर्व प्रापंचिक वासना आपोआप भगवंताकडे वळतात. भगवंताचे अस्तित्व आपल्यामध्ये अधिकाधिक प्रगट होत जावे, त्याच्या सत्तेने शरीर आणि मन भरून जावे, आपल्या हातून त्याचे कार्य व्हावे, तो ठेवील त्या परिस्थितीत आनंदात राहावे अशी महत्त्वाकांक्षा साधकाच्या मनात निर्माण होते. रात्रंदिवस हृदयामध्ये नामाचा ध्वनी चालल्याने खऱ्या अर्थाने तो नामाच्या नादी लागतो. घरीदारी, जागेपणी व झोपेत सुद्धा नाम चालू राहते. पण मागच्या अवस्थेत चालू असणारे नाम आणि निष्ठेमधून येणारे नाम यात महत्त्वाचा फरक असा असतो की साधक नामामध्ये रंगून जाऊ लागतो. व्यवहारातील अतिजरूर असलेले कर्म झाले रे झाले की तो अंतरात नामात गुंतून पडतो. नामस्मरणाला इतकी गती, खोली आणि तेज येते की तो त्याचा स्वभाव बनून जातो. येथे भगवंताची कृपाशक्ती त्याच्या जीवाचा ताबा घेते. ती कृपाशक्ती आपल्याकडून नाम घेवविते. आपले साधन तीच पूर्णतेला नेणार अशी खात्री असल्याने साधक सर्वस्वी तिच्या अधीन होतो. पूर्ण शरणागतीची सुरुवात हीच होय. भगवंताच्या कृपेचा खेळ काय वर्णन करावा. एखादी आई आपल्या तान्ह्या मुलाला जशी जपते त्याहीपेक्षा भगवंताची कृपा साधकाला सांभाळते. सर्व प्रकारच्या संकटातून व अडचणीतून ती त्याला पार पाडते. इतकेच नव्हे तर संकटे, अडचणी आणि दोष साधकाच्या प्रगतीला मदतच करतात. कृपेच्या सर्वस्वी ताब्यात जाण्याची ही अवस्था इतकी गोड आहे की ती भोगताना साधकाला भगवंताची नुसती आठवण झाल्याबरोबर अश्रू वाहू लागतात, गळा दाटून येतो आणि अंगावर रोमांच उभे राहतात. काही साधकांना एकांतात जाऊन मौन पाळून नुसते नाम घेत राहावे असे वाटते. क्वचित एखाद्याला काव्यस्फूर्ती देखील होते. आपल्या मागे पुढे भगवंत उभा आहे अशी निःसंशय भावना असल्याने मन विशाल, निर्भय आणि प्रेमळ बनते. त्याला संकटाची भीती वाटत नाही. तू जवळ हवास, मग तू ठेवशील तसा मी आनंदाने राहील असे भगवंताला तो मनापासून सांगतो. नामात रंगलेला तो कुणाचाही द्वेष मत्सर न करता आणि आपले शत्रुत्व करणाऱ्यांना सुद्धा क्षमा करीत आपला पुढील मार्ग आक्रमण करीत राहतो. परमपूज्य के व्ही बेलसरे यांच्या नामसाधना या ग्रंथातून. जय श्रीराम.